एक अशी अभिनेत्री जिला जायचं होतं सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद फौजेमध्ये, पण ती बनली होती अभिनेत्री. खरं प्रेम, निस्वार्थी प्रेम काय असतं हे जिनं स्वतःच्या जगण्यामधून दाखवून दिलेलं होतं, अशी एक मराठमोळी अभिनेत्री जिनं 30 वर्ष या बॉलिवूडवरती राज्य केलेलं होतं, त्या अभिनेत्रीचं नाव आहे नंदा. अभिनेत्री नंदा म्हणजेच नंदिनी विनायक कर्नाटकी. आता त्यांचे वडील जे आहेत त्यांचं नाव आहे विनायक कर्नाटकी, म्हणजेच मास्टर विनायक. मास्टर विनायक हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक अत्यंत नामवंत असं नाव आहे आणि ते मराठी अभिनेता होते, दिग्दर्शक होते, निर्माता होते. मास्टर विनायक जे आहेत त्यांना 5 भावंड होती. त्याच्यापैकी एक भाऊ जे आहे त्यांचे वासुदेव कर्नाटकी हे प्रसिद्ध छायाचित्रकार होते. त्याचबरोबर ते अभिनेत्री जयश्री टी म्हणजे जयश्री तळपदे तर या नंदा यांच्या वहिनी होत्या. आणि प्रसिद्ध व्यक्तिमत्व बाबूराव पेंढारकर किंवा भालजी पेंढारकर तर हे सुद्धा यांचे नातेवाईक होते. आणि चित्रपती व्ही शांताराम यांचे हे ते मामे भाऊ होते, म्हणजे जवळच्याच नात्यातले होते. आणि मंगेशकर कुटुंबीयाबरोबर पण यांचे चांगले संबंध होते. आता या सगळ्याचं तात्पर्य काय, तर यांचे सगळे पाहुणे रावळे, मित्रमंडळी, नातेवाईक वगैरे सगळे चित्रपट क्षेत्राशी संलग्न होते. तर अशा फिल्मी वातावरणामध्ये 8 जानेवारी 1939ला कोल्हापूरमध्ये नंदिनी यांचा जन्म झाला होता. आणि त्यांनी अभिनेत्री व्हायचं हे त्यांच्या वडिलांची सगळ्यांचीच इच्छा होती, कारण त्याच वातावरणामध्ये त्या जन्माला आलेल्या होत्या. पण मुळामध्ये नंदिनी यांना अभिनयामध्ये बिलकुल रस नव्हता. त्यांना सैनिकांमध्ये जायचं होतं, सेनेमध्ये जायचं होतं, भारताची देशाची सेवा करायची होती. आणि स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांच्या विचारांनी, यांच्या कार्याने त्या प्रचंड प्रभावित झालेल्या होत्या आणि त्यामुळे त्यांना आझाद हिंद फौजेमध्ये जायचं होतं. पण आता नशिबाचा भाग बघा, शेवटी त्यांना अभिनेत्री व्हायला लागलेलं होतं. आणि 1947 साली व्ही शांताराम यांनी त्यांच्या एका चित्रपटामध्ये एका मुलाची भूमिका होती, ती भूमिका नंदा यांना दिलेली होती. अगदी नंदा त्यावेळेस 5-7 वर्षाच्या होत्या आणि त्यावेळेस त्यांनी बालकलाकाराची भूमिका केलेली होती. आणि त्यानंतर पुढच्याच वर्षी त्यांचे वडील विनायक कर्नाटकी यांनी एक चित्रपट बनवायला घेतलेला होता, त्याचं दिग्दर्शन हे करत होते आणि त्याचं नाव आहे मंदिर. आता याच्यामध्ये शाहू मोडक होते, शांता आपटे होत्या आणि ही दिग्गज मंडळी काम करत होती. आणि या चित्रपटाचं चित्रीकरण चालू असतानाच 19 ऑगस्ट 1947 या दिवशी नंदा यांच्या वडिलांचं निधन झालेलं होतं आणि त्यामुळे तो चित्रपट पूर्ण होऊ शकलेला नव्हता. आणि नंतर हा चित्रपट जो आहे नंतर दिनकर पाटील यांनी पूर्ण केलेला होता. पण त्यावेळेस नंदा एक 7 वर्षाच्या आसपास त्यांचं वय होतं आणि घरची परिस्थिती अत्यंत बिकट बनलेली होती. आता अशी माहिती सांगितली जाते किंवा माध्यमातून असं येतं की त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती प्रचंड ढासळलेली होती आणि त्यांना कार विकावी लागली, बंगला विकायला लागला होता. आता या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या अतिशयोक्तीच्या आहेत असं वाटतं, कारण वाईट दिवस आले म्हणजे काहीतरी असं ते पिक्चर टाईप अशा पद्धतीने दाखवण्याचा काही मंडळी प्रयत्न करतायत, फिल्मी पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतायत. पण कसं आहे, आता वडील गेल्यामुळे मुलीचा जो आधार आहे तो आधार गेलेला होता. त्यामुळे तिचं जे स्वप्न होतं, तिचं जी इच्छा होत्या त्या तर अपूर्ण, म्हणजे वडील हा सगळ्यात मोठा बॅकबोन आहे, पाठीचा कणा आहे आणि तेच गेले. त्याच्यामुळं त्यांना त्रास होणं, त्यांना दुःख होणं, त्या अडचणीत येणं हे साहजिक होतं. तसंच इथं झालेलं होतं. पण मग यामुळे यांनी आता त्यांचं बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवल्या आणि अभिनयातच कारकीर्द करायची असं ठरवलेलं होतं. म्हणजे ठरवलं ते किंवा त्यांना ते करायला लागलं आणि त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावरती झाला होता. नंतर मग घरीच काही शिक्षण घेता येतं का त्या पद्धतीनं त्यांनी ते शिक्षण घरी घेतलेलं होतं. आता नंदा यांनी 1948 ते 1956पर्यंत बालकलाकार म्हणून काम केलेलं होतं आणि त्यामुळे मग बेबी नंदा या नावानं त्या ओळखल्या जात होत्या. त्यांनी मंदिर या चित्रपटात काम केलं, जग्गू, अंगारे, जागृती यांसारख्या चित्रपटात काम केलेलं होतं. आणि आता साल उजाडले होतं 1956. त्यावेळेस व्ही शांताराम एक चित्रपट बनवत होते. चित्रपटाचं नाव होतं तुफान और दिया. आता या चित्रपटामध्ये नंदा यांना मुख्य भूमिका दिलेली होती. त्याच्यामध्ये एक भाऊ आहे, एक बहीण आहे आणि त्यांच्या प्रेमाची ही कहाणी आहे. आता हा जो चित्रपट आहे तो प्रचंड गाजलेला होता आणि बेबी नंदा ज्या आहेत त्या आता अभिनेत्री नंदा म्हणून ओळखल्या जायला लागलेल्या होत्या. 1957 साली त्यांनी भाभी या चित्रपटामध्ये काम केलेलं होतं आणि सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कारासाठीचं त्यांचं पहिलं नामांकन त्यांना मिळालेलं होतं. पण त्यांना तो पुरस्कार काही मिळालेला नव्हता आणि आत्ताप्रमाणे त्यावेळेससुद्धा लॉबिंग चाललेलं असायचं आणि त्यामुळे त्यांना तो पुरस्कार मिळाला नव्हता. असो तर सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केलेलं होतं. त्याच्यामध्ये आता कुलदेवता एक चित्रपट आहे, शेवग्याच्या शेंगा, देवघर, झालं गेलं विसरून जा, आई विना बाळ अशा पद्धतीचे चित्रपट होते. आणि मराठी चित्रपटातील उत्कृष्ट अभिनयासाठी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी नंदा यांचा सत्कार केला होता, गौरव केलेला होता. साल उजाडलं होतं 1959. आता या साली LV प्रसाद यांच्या छोटी बहन याच्यामध्ये त्यांनी पहिली दमदार आणि मुख्य भूमिका साकारलेली होती आणि हा चित्रपट प्रचंड गाजलेला होता. आणि 1960च्या काळामध्ये नंदा हिंदी चित्रपटातल्या स्टार बनलेल्या होत्या. त्यानंतर 1960 म्हणजे त्याच सालामध्ये BR Chopra यांच्या कानून या चित्रपटात त्या मुख्य नायिका म्हणून त्या पुढं आलेल्या होत्या. त्यानंतर त्याच काळात आलेला काळा बाजार याच्यामध्ये देव आनंद यांच्यासारख्या कलाकाराबरोबरती त्यांनी काम केलं होतं. त्याचबरोबर ती आंचल चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार मिळालेला होता आणि फिल्मफेअर पुरस्कारामध्ये त्यांना मिळालेला हा पहिला आणि एकमेव पुरस्कार आहे. त्यानंतर त्यांचे काही ठिकाणी नॉमिनेशन वगैरे होतं पण पुरस्कार मिळालेला नाही. आता म्हणजे लॉबिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या, पण त्यांनी नंदा यांनी सुद्धा पुरस्कारामध्ये रस दाखवलेला नव्हता. त्यांचं म्हणणं असं होतं की आपण आपलं काम करत राहावं, आपलं काम आणि लोकांची, प्रेक्षकांची दाद हीच खरी आपली ओळख आहे आणि हीच खरी आपल्याला मिळालेला सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. तर अशा पद्धतीच्या नंदा यांचे विचार होते. आता नंदा यांनी अनेक महान कलाकारांबरोबर ते काम केलेलं होतं. आता 1962मध्ये आशिकमध्ये राज कपूर यांच्याबरोबर ती त्यांनी काम केलं होतं. त्यांनी राजेंद्र कुमार यांच्याबरोबर ती 3 चित्रपटात काम केलं होतं, तुफान और दिया, धूल का फूल आणि कानून. नंदा यांच्याबद्दल एक अशी आठवण सांगितली जाते की तो जो काळ होता तो काळ शशी कपूर यांच्या स्ट्रगलचा होता. शशी कपूर जे आहेत ते काही चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका केल्या होत्या, पण काही चित्रपट त्यांचे लागोपाठ फ्लॉप व्हायला लागले होते आणि त्यामुळे त्यांच्याबरोबर ती ज्या काही नायिका होत्या त्यांनी काम करायला नकार दिलेला होता. आता याच बरोबर ती शशी कपूर जे आहेत ते नवोदित होते आणि त्याच्यामुळे मग अनेक नायिका त्यांच्यापासून दूर जात होत्या. अशा काळामध्ये नंदा यांनी त्यांच्याबरोबर ती 8 चित्रपट साईन केले होते आणि शशी कपूर यांची बुडायला लागलेली जी नौका होती ती त्यांनी सावरलेली होती. पण ही गोष्ट शशी कपूर कधीही विसरले नाहीत. म्हणजे आपल्याला या व्यक्तीनं प्रचंड आधार दिलेला आहे, साथ दिलेली आहे आणि त्यामुळे नंदा यांच्याबद्दल त्यांनी कायम कृतज्ञता बाळगलेली होती. अर्थात ती मोठी माणसं आहेत, त्यामुळे त्यांचं ते मोठेपणच आहे की एकमेकांना साथ देणं आणि एकमेकांना पुढं घेणं. तर 1965 ते 70च्या काळामध्ये शशी नंदा यांच्या जोडीनं अनेक यशस्वी चित्रपट दिले होते. त्याच्यामध्ये मोहब्बत इसको कहते हैं, जब जब फूल खिले, नींद हमारी ख्वाब तुम्हारा, राजा साहब, रूठा ना करो वगैरे अशा पद्धतीच्या चित्रपटांचा समावेश होतो. आणि त्याचबरोबर ती नंदा यांनी the train हा जो चित्रपट होता त्याच्यामध्ये राजेश खन्ना यांना घ्यावं असा आग्रह निर्माता दिग्दर्शकांना केलेला होता आणि त्या पद्धतीनं त्यांनी राजेश खन्ना यांना घेतलेलं होतं. 1965मध्ये गुमनाम चित्रपट आला होता, तो सुद्धा हिट झालेला होता. धर्मेंद्र यांच्याबरोबर ती मेरा कसूर क्या है आणि आकाशदीप या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं होतं. राजेश खन्नांच्या बरोबर ती इत्तेफाकमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं आणि तो चित्रपट प्रचंड हिट झालेला होता. त्याचबरोबर ती द ट्रेनमध्ये सुद्धा म्हणजे यांनी सांगितलं होतं त्या पद्धतीनं त्यांना घेण्यात आलेलं होतं. जोरू का गुलाम आणि हे चित्रपट पण हिट झाले होते. जितेंद्र यांच्याबरोबर ती त्यांनी परिवार, धरती काहे पुकार के, संजय खान यांच्याबरोबर ती त्यांनी बेटी आणि अभिलाषा या चित्रपटात काम केलेलं होतं. अशा पद्धतीनं एक नायिका म्हणून त्या टॉपच्या नायकांबरोबर ती काम करत होत्या. पण 1970च्या काळानंतर त्यांच्या करिअरला म्हणजे कसं असतं, ज्यावेळेस चढण येतं त्यावेळेस उतरण येतंच, चढ येतो त्यावेळेस उतार येत राहतो आणि त्यामुळे मग त्यांचा 1972मध्ये शोर नावाचा चित्रपट आलेला होता. पण त्यानंतर त्याच्यात त्यांनी छोटी भूमिका केलेली होती. नंतर मात्र त्यांनी छलिया त्यांचा एक चित्रपट आला, त्यानंतर नया नशा अशा पद्धतीचा चित्रपट आलेला होता, पण ते चित्रपट फ्लॉप झाले होते. 1973पासून मग त्यांनी आपलं काम जे आहे ते हळूहळू कमी केलं होतं, चित्रपट कमी केलेले होते आणि आता निवृत्तीच्या दिशेनं त्यांनी वाटचाल सुरू केली होती. नंतर काही दिवस त्यांनी ब्रेक घेतला आणि 1980च्या दशकामध्ये त्यांनी पुन्हा पुनरागमन केलेलं होतं आणि अहिस्ता अहिस्ता राज कपूरचा प्रेमरोग आणि मजदूर असे जे चित्रपट होते त्या चित्रपटामध्ये त्यांनी भूमिका केलेल्या होत्या. 1960 ते 1970 या काळामध्ये सर्वाधिक मानधन घेणाऱ्या ज्या अभिनेत्री होत्या त्याच्यामध्ये नंदा यांचंसुद्धा नाव समोर येतं. आता त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्या अत्यंत शालीन, अत्यंत चारित्र्यसंपन्न, अत्यंत सुशील अशा पद्धतीच्या अभिनेत्री होत्या. म्हणजे अभिनेत्री म्हणून त्या महान होत्याच, कलाकार म्हणून त्या महान होत्याच, पण एक व्यक्ती म्हणून सुद्धा, एक स्त्री म्हणून सुद्धा त्या प्रचंड आदर्श होत्या. अभिनेत्री नंदा यांच्या म्हणजे ह्यांचं जे जीवन आहे ते जीवन आजच्या प्रियकर प्रेयसी जी मंडळी आहेत, प्रेमी मंडळी जी आहेत तर त्यांच्यासाठी प्रचंड आदर्श आहे. म्हणजे खरं प्रेम काय असतं, आदर्श प्रेम काय असतं, जीवापाड प्रेम काय असतं ते त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि यांनी मनापासून प्रेम केलं होतं एका व्यक्तीवरती, त्यांचं नाव आहे मनमोहन देसाई. म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळापासूनच नंदा आणि मनमोहन देसाई हे एकमेकांवरती प्रेम करत होते. म्हणजे त्यावेळेस नंदा अगदी तरुण वयामध्ये आलेल्या होत्या, मनमोहन पण तरुण वयात आलेले होते. दोघांचं एकमेकांवरती प्रेम होतं. पण प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, दोघंही होते लाजाळू. आता यांना वाटायचं की समोरची व्यक्ती प्रपोज करेल, समोरचीला वाटायचं हे प्रपोज करतील, आणि असं वाटत वाटता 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 अनेक वर्षे याच्यामध्ये निघून गेलेली होती. आणि भीती अशी होती, तिला वाटत होतं तो प्रपोज करेल, त्याला वाटत होतं ती प्रपोज करेल, आणि त्याला तेन त्याला तेन असं वाटता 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 ह्याच्यामध्ये वर्ष तर निघून गेलीच गेली. पण भीती काय होती यांना की जर आपण बोललो किंवा आपण प्रपोज केलं आणि समोरच्या व्यक्तीने जर आपल्याला नकार दिला तर आपली जी मैत्री आहे तीसुद्धा आपली तुटून जाईल. आणि त्याच्यामुळे त्यांचं जे प्रेम होतं ते दोघांच्याही मनामध्ये होतं, पण ते सायलेंट राहिलेलं होतं. आणि मध्यंतरी बराच काळ निघून गेला आणि शेवटी मनमोहन देसाई यांना एक चांगलं स्थळ आलं, घरच्यांचा आग्रह होता आणि त्यांनी लग्न केलं होतं, त्यांचा संसार सुरू झाला होता. पण नंदा यांनी मात्र लग्न केलेलं नव्हतं, कारण त्यांचं खरं प्रेम होतं त्यांच्यावरती. रोशनी सूरज से होती है सितारों से नहीं, रोशनी सूरज से होती है सितारों से नहीं, मोहब्बत एक से होती है हजारों से नहीं. आणि त्यामुळे नंदा ज्या आहेत त्यांनी लग्न केलं नाही, त्या अविवाहित राहिलेल्या होत्या. पण त्यांच्या भावानं त्यांच्यासाठी अनेक स्थळं आणलेली होती, कारण त्या भावाला वाटत होतं की आपल्या बहिणीचा संसार व्हावा, तिचं आयुष्य पुढचं सुखकर व्हावं. पण नंदा यांनी त्या गोष्टीला नकार दिला होता. आणि त्याच काळामध्ये काश्मीरमध्ये जब जब फूल खिले या चित्रपटाचं चित्रीकरण वगैरे चाललेलं होतं आणि त्यावेळेस एक महाराष्ट्रीयन लेफ्टनंट कर्नल जे आहे त्यांचं स्थळ यांना चालून आलेलं होतं, पण ते स्थळसुद्धा यांनी नाकारलेलं होतं. त्याचबरोबर आईनंसुद्धा यांच्यासाठी अनेक स्थळं आणलेली होती, पण नंदा यांनी नकार दिलेला होता, कारण त्यांच्या मनात फक्त एकच व्यक्ती होती आणि त्याच व्यक्तीवरती त्या प्रेम करत होत्या. भले ती व्यक्ती त्यांना मिळालेली नव्हती, पण प्रेम मात्र त्या मनापासून करत होत्या आणि त्यामुळे त्या स्वतंत्र स्वतःचं एकटीचंच आयुष्य त्या जगत होत्या. आता या काळामध्ये आता हे सगळं चाललेलं असतानाच मनमोहन देसाई यांच्या पत्नीचं निधन झालं आणि मनमोहन देसाई हे सुद्धा एकटे पडले. आता यावेळेस त्यांच्या मनामध्ये म्हणजे पहिल्यापासून नंदा जे आहेत त्यांच्यावरती त्यांचं प्रेम होतं आणि नंदा यांच्या मनामध्ये सुद्धा मनमोहन देसाई यांच्याबद्दलचं प्रेम होतं, पण एकमेकांना नंतरसुद्धा ते बोललेले नव्हते. आता ही गोष्ट वहिदा रेहमान किंवा नंदा यांच्या काही मैत्रिणी त्यांना लक्षात आली की एकतर ह्यांना हे आवडतात, त्यांना ते आवडतात, पण बोलायचं कोणी? आणि त्यावेळेस मग वहिदा रेहमान यांनी पुढाकार घेतला आणि दोघांनाही एकत्र आणलं. एका पार्टीमध्ये त्यांना, म्हणजे पार्टी अशी टेबल आहे, त्या टेबलावरती एका बाजूला नंदा आहेत, दुसऱ्या बाजूला मनमोहन देसाई आहेत आणि तिसऱ्या बाजूला वहिदा रेहमान आहेत आणि अजून एक जण, अशा पद्धतीनं मंडळी बसलेली. आणि नंतर हे दोघं जे आहेत ते तिथून त्यांनी कल्टी मारली आणि त्यानंतर हे दोघं जे बसले होते त्या ठिकाणी मग मनमोहन देसाई यांनी त्यांना प्रपोज केलं. आता प्रपोज केल्यानंतर आपण ज्याच्यावर प्रेम करत होतो त्या माणसाने आपल्याला प्रपोज केलं म्हटल्यानंतर मग ह्यांच्या मनात आनंदाच्या उकळ्या, नंदा यांच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटलेल्या आहेत, आनंद झालेला आहे, तो आनंद गगनामध्ये मावत नव्हता, पण दाखवायचं नाही, दाखवायचं नाही. त्याच्यामुळं मग ते हां ठीक आहे, मी तुम्हाला नंतर सांगते, घरच्यांशी बोलते वगैरे वगैरे अशा पद्धतीने. पण नंतर होकार वगैरे दिला तर होणारच होतं. आणि दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला होता आणि दोघांची एंगेजमेंट झालेली होती, साखरपुडा झाला होता. साखरपुडा म्हणजे त्यांचे लग्न जुळलेलं होतं, सगळं झालं होतं आणि सगळ्यांना आनंद झाला की चला बाबा कसं का म्हणजे एक चांगला पती मिळाला, चांगली पत्नी मिळाली, चांगल्या पद्धतीनं यांचा संसार होईल वगैरे वगैरे असं वाटत होतं. आणि लग्न जमल्यानंतर काही वर्ष 2 वर्षाचा काळही लोटलेला नव्हता आणि अत्यंत दुःखद अशी घटना घडली. 1994मध्ये गिरगावमधील एका फ्लॅटमध्ये मनमोहन हे होते, त्यावेळेस टेरेसची भिंत तुटली आणि त्याच्यामध्ये मनमोहन देसाई यांचं निधन झालं. लग्नाचं स्वप्न जे होतं नंदा यांचं ते पूर्णपणे भंगून गेलेलं होतं आणि पहिल्यापासून त्यांनी मनमोहन देसाई यांनाच पती मानलेलं होतं आणि त्यामुळे नंतर त्यांनी विधवाचं आयुष्य जगलेल्या होत्या आणि खरं प्रेम काय असतं ते जगाला दाखवून दिलेलं होतं. आणि शेवटच्या काळामध्ये नंदा ज्या आहेत त्या मुंबईच्या वर्सोवा या भागामध्ये राहत होत्या आणि त्यांच्याबरोबर त्यांचं कुटुंब आणि अगदी जवळचे त्यांच्या मैत्रिणी. आता त्याच्यामध्ये वहिदा रेहमान होत्या, त्यानंतर नरगिस होत्या, आशा पारेख होत्या, हेलन होत्या, सायरा बानू होत्या, माला सिन्हा होत्या, साधना होत्या, शकीला होत्या, जबीन जलील होत्या. अशा पद्धतीनं त्यांच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या मैत्रिणी यायच्या, भेटायच्या, गप्पा गोष्टी करायच्या आणि त्यांचं ते जीवन आता म्हणजे उतारवय त्यांचं चाललेलं होतं. मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे 2010 साली नटरंग चित्रपट आला होता, त्या चित्रपटाचं स्क्रीनिंग होतं, त्याच्यासाठी वहिदा रेहमान आणि नंदा या दोघीही त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आणि आता या काळामध्ये पुढचे 2-4 वर्ष निघून गेली आणि 24 मार्च 2014 मुंबई वर्सोवा या ठिकाणी राहत्या घरी वयाच्या 75व्या वर्षी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ही जी महान अभिनेत्री आहे ती हे जग सोडून गेली.
एक अत्यंत चारित्र्यसंपन्न अभिनेत्री आपल्याला सोडून गेली. टॉपची अभिनेत्री बनता येतं, म्हणजे अत्यंत चारित्र्यसंपन्न राहूनसुद्धा टॉपची अभिनेत्री बनता येतं हे त्यांनी दाखवून दिलेलं होतं. तर अशी ही कहाणी होती नंदा उर्फ नंदिनी कर्नाटकी यांची.